केस नाही केस तो आईले का ग त्या?
प्रवास आहे इथून आणि छोटी होडी असल्यामुळे ना पाहुण्यांनी ना जरा मस्त बसून राहायचं, हालचाल अजिबात नाही करायची. कौरगाव येतान बैरी देवाला ने.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघत veduchevlogs. Let's crack it. तर झाला असा की घरातून निघलो ना, आता आठवलाय म्हणा की इंट्रो घ्यायचा विसरलेलो. तर आता स्टॉपवर थांबलोय आमचे ना, इंट्रो घेतोय. तर आज मी चाललेलो आहे दिवाले कोळीवाड्याला. तर तिथलं आता देव आणायला जाणार आहे. तर तिकडं चाललोय आता, तिकडं मित्र भेटणार आहे एक. तिथच्या मग आधी इच्छा belapurला जाईन ना, तिथच्या त्याला घेईन, नंतर मग तिकडं कोळीवाड्यात जाईन. तिकडं ओलक बिलक काढलीन जराशी, म्हणून बोटीन बघू होणार आहे काही जुगाड. मी ट्राय केलेला वलक बिलक काढायची, तर झाला एक जरासा. बघू आता belapurला जाऊया, मग तिथं भेटू. तर आता स्टेशनला पोचलेलो आहे. आता मित्राला कॉल केलाय, तो येते. हे बघा स्टेशनला पोचलो, आताच पोचलोय जस्ट. आलेला आहे य मित्र, हे पण व्लॉगरच आहे गाईज. बघा आता जेटीवर आलोय. हे बघा सन, बघा सन. आता आलोय तर भाईचा बोलतोय इंट्रो नीट झाला नाही मगाशी, तर आता इंट्रो घेतोय. हे बघा भाई पूर्ण गोप्रो विप्रो घेऊन आलाय.
काय नाही, एवढा काय सजून नाही आलोय भाई. एका ब्लॉगरला भाई स्वतःचा घरातला सोडून भाई एक एक कंटेंट शूट करण्यासाठी किती कष्ट करायला लागतात ना, एका ब्लॉगरलाच विचारा भाई. आणि तसा आपला भाऊ पण लय मेहनत करते, तर त्याला सुद्धा सपोर्ट द्या.
तर भाई आता इंट्रो घेतोय, चला नंतर दाखवते तुम्हाला. तर आता भाईचा इंट्रो झालेला आहे. आता जरासा नाश्ता करून येतो जरासा न. अजून एक ते बोटीवाले दादाचा नंबर दिला आहे तो भाईने एक आहे, तर तो कॉल करून बघते. दोन कॉल केलेलं पण काय उचललं नाही. तर बघूया आता उचलेल तसा बोलू आपण.
आवाज कमी करा.
बंद करायला सांगतो ना. ए, बंद कर.
बंद कर, बंद कर, बंद कर.
अगं अगं माझ्या बहिणी सगळ्या गेल्या, म्हणून तुम्ही माझे संगतीला या.
सगळी या मेले मांडी बाजूला जेवून या.
पुरती आई गो माझी.
या, ऐसो बंद, ऐसो, ऐसो.
ए,
येस,
अरे अरे आनंदाशी, अरे बाला का ओ परती गो माझी गेली समुद्राते.
हा, आनंदाची घ्या. सगळा व्यवस्थित आहे ना?
अगदी आनंदाशी जा, आम्ही आनंदाशी येऊ.
मग आनंदाची आला पाहिजे.
द्या भूषण.
विक्रांत, त्याच्यावर नको टिश्यू पेपर घे, सध्या त्याच्यावर घे, नंतर मग त्याला आपण कव्हर करू.
घे, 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 घे. घे, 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 हा, घे.
तिघीचा तीन भूषण दिला.
सगळं बालक गेलं तसं आनंदामध्ये गेला पाहिजे.
अगदी आनंदाशी आनंदाशी
हा.
हे या.
येईल, काही घाबराचा नाही.
तुम्हाला ही झाड टाका पहिला, नंतर लावा भूषण.
झाड टाक. हे झाड झाड टाक पहिले, झाड टाक.
झाड टाका पहिला.
मी टाकी माझी बालका.
तुम्ही दर्शन झालं त्यांनी बाहेर चला, बाकीच्यांना पण पाया पडायला भेटेल. नीरज, चला, बाकीच्यांना पाया पडायला भेटेल.
जवळ आतमध्ये या बरं.
ऍडजस्ट करा. हा, मग तेच बोललो, बाकीच्यांना लेडीजला पण पाया पडायला भेटेल.
चला जा बाहेर.
आपल्याला फायनली बोट भेटलेली आहे आणि जे सोबत आहे त्यांनी त्यांच्यासोबत आता निघणार आहोत. अरे देवाची बोट सुद्धा निघलेली आहे.
नाकवा आहे, बोटीचा नाकवा आणि मी तांडल असणार आहे, मी तांडल आणि हा नाकवा बोटीचा.
ही बघा,
आता तुम्हाला घेऊन जाणार आहे आम्ही साता समुद्रा पार एकदम bahiridev काढायला.
हे बघा, हे नाकवा असणार आहे.
आता थोड्याच वेळात दहा ते पंधरा मिनिटात आपण इथून निघूया, एक तासात.
होडी आपलीच आहे.
आणि होडी आपलीच आहे.
तर आता थोड्याच वेळाने पाच दहा मिनिटात आता निघू आम्ही.
घरी बरीच गाणी आणि.
आता निघायची तयारी चालूच आहे. तर मंडळी आता आम्ही निघलेलो आहोत. आता सगळे हे बघा बोटीतून आता निघलोय. तर सगळे आता युट्यूबरच आहे ना आपली वळखीचे, वळखीचे नाही माझे, म्हणजे वळखीचा फक्त आपला साहिल, साहिल भाईच आहे, साहिल भाई, साहिल म्हात्रे ब्लॉग. बाकी असं जे आहे ते म्हणजे आता तर वल्लग झालंय. म्हणजे आता हे बघा मी पनवेलकर, अं, मॅक म्हात्रे, मॅक ठाकूर vlog. आणि तर हे सर्व आता आहोत आम्ही, तर निघलो आता, दाखवतो आम्ही पुढे पण कसं चालतंय ते. मगाशी तुम्ही लांबून बघितलं असेल, हे बघा आता जवळून थोडं आम्ही मी दाखवतो तुम्हाला. बघा बाप्पाचं मंदिर आहे इथे, स- समुद्राच्या मधोमध आहे. हे बघा आता सध्या बोटीवर असल्यामुळे माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल. हे बघा इकडे काय आणि हे तुम्ही कधीपासून
माझं नाव अ, राम कोळी, माझ्या होडीचं नाव लक्ष्मी मल्हार. जवळजवळ नऊ वर्षापासून मी विसर्जन अ, किंवा आगमनासाठी आम्ही जात असतो. बाहेरचे पण मित्रमंडळी येतात, गावातले पण काही काही मित्र येतात आणि खरोखर आमच्या या देवाला तुम्ही अ, आवर्जून आगमन सोहळा, विसर्जन सोहळ्याला भेट द्या. पूर्ण नवी मुंबईचा एक एकमेव सोहळा आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक असं आहे की जो पाण्यामध्ये देव आहे आणि त्याची मिरवणूक वादुकातच निघाली जाते. तर आम्हाला पण ह्या देवाबद्दल एक आपुलकी असते, एक आस्था असते. नक्की या तुम्ही ह्या देवाला भेट द्यायला. गावातले आमचे गावकरी कमी आणि बाहेरच्यांचा उत्साह भरपूर आहे आहे या देवाबद्दल. नक्की या तुम्ही, नक्की या. दिवाळे गाव तरी व्हिजिट भेट द्या.
तर काय आता विषय असा झालाय की आपल्याकडे नाही माईक आणि हे जे युट्यूबर दिसतात ते आहे ते मोठे युट्यूबर आहेत, तर त्यांच्याकडे सगळा इक्विपमेंट वगैरे सगळा घेऊन आले ते. आपल्याकडे काय नाही, साधं माईक पण नाही, तर आवाजाचा जरा प्रॉब्लेम होणार आहे, ऍडजस्ट करून घ्या. कारण कायच माझा प्रॉब्लेम आहे की माझ्याकडे कायच नाही, मी डायरेक्ट असं आलोय, फोन घेऊन फक्त आलोय. तर मी स्वतः आहे ना, मी माझा फोन आहे, तर त्याचे मला आता काय प्रॉब्लेम येणार आहे, तर आता बघा ते ऍडजस्ट करून घ्या जरासा. आणि बाकी आता थोड्या वेळात आम्ही पोहोचू पण. आता तुम्हाला अटल सेतू दिसत असेल तर त्याच्या पुढे जायचं. आता इकडे असा आहेत बघा, ही मंडळी आहेत आपल्यासोबत. इकडं बघा पब्लिक आहे इकडं, मग तिथं थांबलेले आहेत आता इथं. हे बघा इकडं पण एक दोन बोट आहेत. थोडेसे व्हिडिओ व्हायब्रेट होतंय, बोट आलते इथं. बाकी इकडं बघा सगळे आता पब्लिक इथंच थांबलेले आहे. आता आपण आपण पण इथंच थांबूया, म्हणजे थांबू थांबू आता इथेच. तर बघत राहा vlog पूर्ण पूर्ण नक्की बघा. हे बघा इकडं पब्लिक आहेच, इकडं पण पब्लिक आहे. आता पुढे जाऊन तसं तसं तुम्हाला पब्लिक दिसणारच आहे. तिथं आता लाईनशीर सगळ्या बोटी लागल्या बघा. हे बघा आता इथे थांबू थोडा आणि नंतर मग आता बहिरी देवाचं आतमध्ये आहे ते शोधण्याचं हे चालू होईल, मग शोधायला सुरुवात होईल. मग तसं मग तुम्हाला सर्व दाखवीन मी. तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघत राहा. पुढे पुढे काय होणार आहे तुम्ही जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की पुढे पुढे बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा लास्टपर्यंत.
तेव्हा घरी बघत राहा.
गौरव आहे.
ओके. आणि तिथं जागेवर पण पाणी एकदम कमी होईल आणि जे एकदम पाणी समतोल झाल्याच्या नंतर देवाला सोडण्याचा प्रयत्न करते.
तेव्हा ती ओके.
हा, आणि काठी घेतलेले काठीने बघत ती जागा काठीने बघत बघत जाते.
ओके, म्हणजे ती देवाची काठी असते का?
देवाची वगैरे काठी नाही, आपली भेटाची लांब काठी असते, पण ती ती जागा बघत जाते, म्हणजे ज्या दरम्यान तो देव भेटावा म्हणून.
ओके.
कारण पाण्याचा अंदाज तो कोणाला माहिती नसतोय, भले इथं असला तरी आपण बाजूने जाऊन पण आपल्याला देव नाही भेटू शकत.
हा, ते तर आहे. ते तर आहे. तर चला मंडळी, हे बघा पूर्ण होड्या आहेत ना ते थांबलेलं आहे बघा.
हे बघा, आता इथं पूर्ण होड्या असणार आहेत. हे बघा, इकडं पण होड्या आहेत.
आता थोड्याच वेळात होणार आहे.
बघा,
सर्व होड्या इथे थांबलेले आहेत.
हे बघा, आता सगळ्या होड्या इथं थांबलेल्या आहेत. तुम्ही जितके पुढे जाल तितके आता होड्या थांबलेल्या दिसल्या दिसतील बघा तुम्हाला.
तीन मिनिटात व्हिडिओ होते.
तर जे आपण स्वागतासाठी आपण चाललोय तर एक गाणे होते bahirinath.
देव गेला नाही कंचित गावा, त्याला आवडला diwale गाव. देव गेला नाही कंचित गावा, त्याला आवडला diwale गाव. बाजूचे गाव लक चोरीशी येऊन गेले पाण्यान शोधून. देवान खाल्यात दारून त्यांचे अंगाव घातले घाव. देव गेला नाही त्यांचे गावा, त्याला आवडला diwale गाव. देव गेला नाही त्यांचे गावा, त्याला आवडला diwale गाव.
गेला गेला गाव आला आवडला diwale गाव
लोक जमलाय गो बघावला माझे भैरी या देवाला.
बघावं लागाले
देव चाललाय गो बारा महिने तारे पाण्यात पाला.
गो करा रे अरे पाण्यान बाबा चाललाय गो कारे पाणे बारे पाण्यान बावला
देव चाललाय गो बारा महिने तारे पाण्यात पाला. हैया हो हैया हो.
अय्या हो अय्या.
तीन दिवसाचा पाहुणा यो औषेन मौजेनी आला. जाता जाता ना सगळी यो.
काय होड्या बघा, होड्या बघा, होड्या बघा. या बघा, या साईडला निघल्यान ना ते साईडला थांबल्यान.
झूम करून दाखव.
या बघा,
पण भाई होड्या एवढ्या आहेत ना भाई, नेक्स्ट लेवल नेक्स्ट लेवल.
हे बघा होड्या फक्त बघा. तुम्हाला आता कॅमेरा माझी क्वालिटी कमी आहे म्हणून, नाहीतर बघा इथं तरीक तरीक शंभर होड्या फक्त इथं लागल्या ना. मी शंभर ते दीडशे होड्या बघून आलोय.
काय नजारा, काय होड्या, काय होड्या.
हे बघा, इकडं आहे ना अजून परत इकडं निघल्यात त्या वेगळ्या, अजून थांबल्या त्या वेगळ्या. तरीक तरीक दोनशे तीनशे अशा होड्या तुम्हाला बघायला भेटतील. इकडं जर आलं होतं तुम्ही, फुल जल्लोष इकडे चालू आहे. तिकडं आज तुम्हाला हे बघा, हे बघा किती होड्या लागल्या बघा. फक्त तुम्ही होड्या बघा. तुम्ही जा, आम्ही मोजत नाही आलो, नाही तर तरीक तरीक दोनशे तीनशे तर नक्कीच होड्या येईन या. हे बघा, हे बघा काय
सांग जरा ते जाऊ दे. मित्रा कुठून आल्यात?
जल्लोष बघा काय, जल्लोष बघा, जल्लोष.
आणि किती वर्षापासून सलग येता का? ओके, मग काय अनुभव असेल जरा थोडक्यात?
ओके, म्हणजे एन्जॉयमेंटसाठी येतात. बघा मंडळी, मज्जा आणि हाऊस करण्यासाठी, कारण एक तर वर्षातून हा सण येतो.
तर मित्रांनो, आता एक पॉइंटवर आमची बोट थांबलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मोटरचा आवाज नाही येत. तर आता एक असा पॉइंट इथे थांबलेलो आहोत आम्ही. आता हे बघा, इथे देवाची बोट जी आहे ती इथे थांबलेली आहे. आता देवाचा शोध घेण्यासाठी आता थांबलेली आहे, तुम्ही बघूच शकता. इथे आता देवाची बोट आहे तिथं. आता या एरि या एरियात आपल्या बहिरी देवाचा शोध घेण्यात येणार आहे, म्हणून आता इथे सर्व बोटी थांबलेल्या आहेत. खूप साऱ्या बोटी इथे
हो, एक नंबर यो, एक नंबर दिला.
असे बंडल कारभार दिले ना आपल्याला, नाही रॉकेट फक्त वरती जातात. सिगरेट अशी पेटव, तिकडे भेटते, इथं नाही भेटत.
जवळजवळ ना दोनशे होड्यांची क्षमता आहे. लोक या दिवाळे गावात.
एका पॉइंटवर येऊन सर्व बोटी आता थांबलेल्या आहेत. आमची बोट सुद्धा थांबलेली आहे, कारण आता आपल्या bahirinath देवाचे शोध आता इथे करण्यात करण्याची सुरुवात केलेली आहे. हे बघा, आता ते जे देवाची बोट आहे ती इकडे आहे, तुम्हाला दिसतच आहे. तर आता शोध घ्यायची सुरुवात झालेली आहे आणि सर्व आता बोटी एका जागावर येऊन थांबलेल्या आहेत. आता आमची सुद्धा थांबलेली आहे. ही बघा, बाकी सर्व आता जल्लोष चालूच आहे. तिकडे दुसरी बोट सुद्धा आम्हाला भेटलेली आहेत, तर त्यां-, त्यांच्यासोबत आता जल्लोष चालूच आहे. परत ते रॉ-, हातात रॉकेट घेऊन डायरेक्ट सोडत आहेत. अशी diwali तुम्ही कुठं बघितली नसाल, पण या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आता पु-, पुढच्या वेळेस जेव्हा आता मी पालखीला येईन तेव्हा सुद्धा ते दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ते आता बोटी तुम्हाला दिसत असतील, या इतक्या जमल्यात, तिथेच आता देव शोधत आहेत. तर आता आमची पण होडी निघणार आहे, मग तेव्हा जेव्हा देव काढताना आम्ही तुम्हाला, तुम्हाला दाखवणार आहे. तर आता शोधण्याचा चालूच आहे, भेटलेला आहे काहीतरी. आता फक्त ऑरेंज सिग्नल आहे, तो वेट करत आहोत आम्ही सगळे की तो ऑरेंज सिग्नल येईल आणि मग, मग आम्ही आता जवळ जाऊ. तोपर्यंत आम्ही आता वेट करत आहोत जोपर्यंत ऑरेंज सिग्नल येत नाही. जसा ऑरेंज सिग्नल भेटेल तसाच आमची बोट निघणार आहे आणि तुम्हाला नंतर मग, अ, देव काढताना दाखवणार आहोत. तर म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
हा बघा सर्व आता होड्या हळूहळू जातच आहेत, पण आम्ही पण थांबलोय तर की ऑरेंज सिग्नल कधी येतोय. आता सर्व बोटी जमते आता निघल्यातच तिकडे जायला आहे. बघा इथं सगळ्या वेट करत आहेत की ऑरेंज सिग्नल मिळेल आणि मग जाऊ. ऑरेंज सिग्नल म्हणजे एक ऑरेंज कलरचा धूर येणार आहे, ऑरेंज फॉग, आणि नंतर मग आम्ही तिथे जवळ जाणार आहोत आणि मग तुम्हाला दाखवतो मी की देव काढताना.